बुरा जो देखन मैं चला, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जब दिल खोजा आपना, मुझसे बुरा न कोय. याचा अर्थ असा की जेव्हा मी जगात वाईट शोधायला निघालो तेव्हा मला कोणीच वाईट सापडलं नाही, पण जेव्हा मी स्वतःच्या अंतःकरणात डोकावून पाहिलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नव्हतं. बघा, हा दोहा माणसाच्या मनाचा आरसा आहे. आपण नेहमी एकमेकांना ना दोष देत असतो की तू अशी का आहेस, तू असा का आहेस, तुझ्यामुळेच हे झालं, हे तुझ्या चुकीमुळेच झालं. पण संत कबीर म्हणतात की दुसऱ्यांना बोट दाखवण्याआधी, दुसऱ्यांना दोष देण्या अगोदर स्वतःच्या मनाकडे बघा. जेव्हा आपण स्वतःकडे बघतो, स्वतःच्या मनाकडे बघतो, स्वतःच्या विचारांकडे बघतो, स्वतःच्या वृत्तीकडे बघतो, तेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्यात पण अनेक त्रुटी आहेत. जेव्हा आपण स्वतःकडे बघू तेच आत्मोन्नतीचं पहिलं पाऊल असतं. हा तर झाला एक दोहा, पण असे अनेक दोहा आहेत ज्यामधून आपल्याला जीवनाचा सार मिळतो. ती त्यांचे शब्द, त्यांची रचना आजही तेवढेच जिवंत आहेत, तेवढीच सत्यता आहे त्यामध्ये. आणि आपण आता संत कबीरांबद्दल आपण विचार केला तर आपल्या डोक्यात काय येतं? एक साधारण गरीब माणूस, साधं कपडे घालणारा, चरखा फिरवणारा विणकर. पण त्यांचं विचार तेवढंच आध्यात्मिक आहे, तेवढंच खोल आध्यात्मिक आहे. नमस्कार, मी हेमंत वेडाऊ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आजच्या खास अशा भागात. आजचा भाग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि लक्ष देऊन ऐका, कारण आज आपण माहिती देणार आहोत संत कबीर यांच्याबद्दल. आणि शेवटी नेहमीप्रमाणे तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल ज्याचं उत्तर इथेच कुठेतरी तुम्हाला मिळेल आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर चला सुरुवात करूया त्यांचा बालपणापासून. संत कबीरांच्या जन्माबाबत आपल्याला दोन कथा ऐकायला मिळतात. पहिली कथा म्हणजे की लोक म्हणतात की त्यांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झालं होतं, पण परिस्थितीमुळे त्यांना तिथेच टाकण्यात आलं आणि तेव्हा नीरू आणि नीमा या मुस्लिम पती पत्नी जे की विणकर होते त्यांनी त्यांना उचललं. आणि दुसरी कथा म्हणजे की लोक म्हणतात की ते थेट पृथ्वीवर प्रकटले देवकृपेमुळे. बघा, कथा काही असो, एवढं नक्की की त्यांचं जीवन म्हणजे एक चमत्कारच होता. त्यांचं बालपण गरिबीत गेलं, पण त्यांची आध्यात्मिक दृष्टी लहानपणापासूनच तीव्र होती. ते कुठल्याही धर्माला मानत नव्हते, ते कुठल्याही जातीला मानत नव्हते. त्यांच्या मनात फक्त परमेश्वराबद्दल प्रेम आणि जगासाठी करुणा होती. ते जरीही मुसलमान परिवारात वाढले गेले, पण त्यांच्या मनात फक्त आणि फक्त राम होते. ते खूप मोठे रामभक्त होते. आता उदाहरण म्हणजे एकेकाळी काशीमध्ये एक संत रामानंद म्हणून एक थोर वैष्णव संत राहायचे. ते जातीनं ब्राह्मण होते आणि त्यांचं शिष्य होण्यासाठी जात ही अट होती.
पण संत कबीर मानायचे की खरा गुरु तोच असतो जो कुठल्याही जातीला मानत नाही, कुठल्याही धर्माला मानत नाही, तो फक्त प्रेम याला मानतो. आणि त्यासाठी एका रात्री ते संत रामानंदची वाट पाहत पंढरपूरच्या घाटीवर बसून होते. त्यांची बराच वेळपर्यंत त्यांनी वाट पाहिली आणि ते तिथेच झोपले. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या सकाळी जेव्हा संत रामानंद नदीवर स्नान करण्यास गेले तेव्हा त्यांचा चुकून पाय संत कबीरांना लागला आणि ते सहज म्हणाले, राम राम. बस याच शब्दाची वाट संत कबीर पाहत होते आणि याच शब्दाला त्यांनी गुरुमंत्र स्वीकारलं आणि संत रामानंद यांना गुरु म्हणून मानलं. आणि तेव्हापासूनच त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात झाली. संत कबीर हे निर्गुण भक्तीचे होते. त्यांच्या मते ईश्वर हे कोणत्याही मूर्तीत नसतो, तर ईश्वर आपल्या मनात असतो, आपल्या हृदयात असतो. ते कुठल्या जातीला मानायचे नाही, ते कुठल्या धर्माला मानायचं नाही, कुठल्या पंथाला मानायचं नाही. आणि या सगळ्या बंधनांना तोडून त्यांनी माणसा माणसांना जवळ केलं, त्यांच्यामधला भेदभाव हा दूर केला. त्यांची भाषा सद्धुगडी होती. म्हणजे काय, तर ब्रज, अवध, उर्दू, फारसी या सगळ्या भाषांचं मिश्रण. आणि हे जरी असलं तर त्यांचं भाषणं, त्यांची त्यांचं म्हणणं सहज लोकांपर्यंत पोहोचायचे. त्यांचे दोहे देखील लोकांना सहज समजायचे आणि त्यांचे दोहे म्हणजे जीवनाचा सार. उदाहरणार्थ, धीरे धीरे रे मना सब कुछ धीरे होए, माली सींचे सौ घडा, ऋतु आए फल होए. याचा अर्थ असा की ए मना, सगळं हळूहळू घडतं. माळी जरी झाडाला शंभर घागरींनी पाणी घालत असला तरी मात्र फळं योग्य ऋतूलाच येत असतात. आता बघा ना, आजच्या काळात आपण किती आपल्याला सगळ्या गोष्टी तात्काळ हवं असतं. यश असो, पैसा असो, समाधान असो, प्रेम असो, काही असो, सगळं आपल्याला लवकर पाहिजे असतं. पण संत कबीर म्हणतात की बाबा शांत हो, तू कितीही परिश्रम केलं, कितीही कष्ट केलंस, त्याचं परिणाम मात्र योग्य वेळेवरच येणार आहे. त्यासाठी संयम, योग्य वेळ याची वाट पाहावी लागते, तेव्हा जाऊन तुम्हाला परिणाम मिळतो. कबीरांच्या विचारांनी अनेक धर्मगुरू, मौलवी, पंडित यांना अस्वस्थ केलं. ते नेहमी जातीविरुद्ध, धर्माविरुद्ध, अंधविश्वासाविरुद्ध आणि स्त्रियांवर होणाऱ्या भेदभावाविरुद्ध उभे राहायचे आणि त्यामुळेच त्यांच्यावर नेहमी टीका व्हायची, त्यांना धमक्या मिळायच्या, पण ते कधीही डगमगले नाहीत. संत कबीर म्हणायचे की देव देवळात नाही आणि अल्लाह मशिदीत नाही, तो असतो आपल्या मनात, आपल्या हृदयात. कोणी त्यांना हिंदू संत म्हणायचे, कोणी त्याला मुसलमान फकीर म्हणायचे, पण ते म्हणायचे की मैं ना मैं मुसलमान हूँ ना मैं हिंदू, मैं तो हूँ एक इंसान. आता मी तुम्हाला एक गंमत सांगतो. एकदा काय झालं, एक विद्वान पंडित, त्याला खूप ज्ञान होतं, तो संत कबीरांकडे आला आणि याचाच गर्व त्याला खूप होता. तो कबीरांकडे येऊन म्हणाला, काय हो, लोक म्हणतात की तुम्ही खूप मोठे संत आहात, पण ना मी तुमच्या तोंडून संस्कृत भाषा ऐकली आहे, ना शास्त्र वाचन पाहिलं आहे, ना तुम्हाला कुठल्या ग्रंथ धर्मग्रंथांचा ज्ञान आहे, मग तुम्ही कुठले मोठे संत? त्यावर कबीर संत गोड हसले आणि एक झोळा आणून त्यांना दिलं आणि म्हणाले की यात काय आहे ते पहा. तो पंडित बघतो तर त्याला दगड आणि चिरडलेली माती सापडते. ते बघून तो म्हणतो, हे काय? कबीर म्हणतात, हे आहे तुझं मन, अहंकारनी भरलेलं, गर्वानी भरलेलं. जोपर्यंत तू हा अहंकार काढणार नाहीस तोपर्यंत नवीन ज्ञान येणारच नाही. पंडित शांत झाला. तो त्यांच्या चरणाशी गेला आणि नवीन ज्ञानाची मागणी केली. बघा, हे प्रसंग आजही तितकंच लागू होतं आपल्याला. जोपर्यंत आपलं मन अहंकाराने भरलं असेल, गर्वाने भरलं असेल, तोपर्यंत आपल्याला नवीन ज्ञान प्राप्तच होणार नाही. आणि हे कबीरांचं शिकवण आहे, आजही तितकंच आपल्याला लागू होतं. संत कबीरांचं मृत्यू इसवी सन पंधराशे अठरामध्ये मगहर इथे झाला. तेव्हा अशी मान्यता होती की ज्यांचा मृत्यू मगहर इथे होतो त्यांना स्वर्ग प्राप्त होत नाही. आणि हेच अंधविश्वास तोडण्यासाठी संत कबीर मगहरमध्येच त्यांनी आपला प्राण त्याग केला. त्यांच्या मृत्यूनंतरही अनेक वाद झालेत. हिंदू म्हणालेत की त्यांचं अंतिम संस्कार व्हायला पाहिजे आणि मुस्लिम म्हणाले की त्यांना दफन केलं पाहिजे. पण जेव्हा त्यांच्या शरीरावरून चादर उचलण्यात आली तेव्हा तिथे फक्त फुलं सापडली. अर्धी फुलं हिंदूंनी उचलली आणि अर्धी फुलं मुसलमानांनी. आज कबीरपंथ नावाने लाखो लोक त्यांच्या शिकवणीचा प्रचार करत आहेत. शीख धर्मात गुरु ग्रंथ साहिबामध्येही त्यांचे दोहे आहेत. शिक्षण संस्थापासून ते लोकांच्या ओठांवर आजही कबीर जिवंत आहे. बघा, संत कबीर फक्त संत नव्हते, ते माणुसकीच्या धर्माचे एक खरे प्रचारक होते. त्यांचे ज्ञान आजही तेवढेच लागू आहेत. आजच्या काळात जिथे अंधविश्वास आहे, वर्णभेद आहे, जातीभेद आहे, धर्मभेद आहे, त्यांचं ज्ञान, त्यांची शिकवण आजही तेवढीच महत्त्वाची आहे.
बघा, त्यांच्या दोह्यांमध्ये जेवढं जीवनाचा सार आहे ना, तितकं सार तुम्हाला कुठल्याही पुस्तकात सापडणार नाही. संत कबीर म्हणून गेले की प्रेम करा, सत्य बोला आणि माणूस म्हणून जगा. तर मंडळी, कशी वाटली आजची माहिती? नक्कीच तुम्हाला आवडली असेल, पण कुठेही जाऊ नका, कारण तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. हा भाग हा भाग आहे कबीर-कबीर या पुस्तकाचा रिव्ह्यूचा भाग. हा भाग तुम्ही नक्की बघा, कारण की ह्या पुस्तकात कबीरांच्या जीवनाबद्दल माहिती दिलेली आहे. आणि जर हे पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये Link आहे, त्यावर जाऊन तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय आमच्या इन्स्टावर जाऊन आम्हाला डी एम करून हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या स्क्रीनवर दिसत असेल आमचा एक नंबर, त्यावर व्हॉट्सअपवर मेसेज करून किंवा कॉल करून हे पुस्तक मागवू शकता. चला वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे, खऱ्या प्रेमासाठी किंवा ईश्वर प्राप्तीसाठी अहंकार सोडणं कितपत आवश्यक आहे? आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी मीपणा बाजूला ठेवून खरं प्रेम किंवा शांती अनुभवली आहे का? तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.